नगर परिषद प्रशासकीय इमारत कंपाऊंड करणं सत्तर लाख रुपये. मोहिनी राज नगरमधील स्मशानभूमी विकासासाठी पंचावन्न लाख. लुंबिनी बुद्ध विहारकडे जाणारा रस्ता डांबरीकरणासाठी पंधरा लाख. सुभद्रा नगर इथल्या सिटी सर्वे नंबर दोनशे चार ऑब्लिक दोनशे चौऱ्याण्णव मध्ये शिंपी समाज सभा मंडप दहा लाख रुपये. सिटी सर्वे नंबर नऊशे सहा मध्ये नाभिक समाज सभा मंडप दहा लाख रुपये. सिटी सर्वे नंबर आठशे एकोणनव्वद मध्ये सुवर्णकार समाज सभा मंडप दहा लाख रुपये. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये. सिटी सर्वे नंबर दोनशे चौदा मध्ये चर्मकार समाज संरक्षक भिंत बांधण्यासाठी दहा लाख रुपये. सिटी सर्वे नंबर एकशे अठरा ऑब्लिक बावीस मध्ये तेली समाज सभा मंडप दहा लाख रुपये. सिटी सर्वे नंबर एकशे पाच मध्ये हनुमान नगर भागात कब्रस्थान दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये. सिटी सर्वे नंबर एकशे पाच मधल्या गजानन नगर भागामध्ये परीट समाज सभा मंडपासाठी दहा लाख रुपये.
सिटी सर्वे नंबर एकशे पाच मधील गोरोबा नगर भागात कुंभार समाज सभा मंडपासाठी दहा लाख रुपये, तसंच सिटी सर्वे नंबर एकोणीसशे एकोणतीस मध्ये माळी बोर्डिंग नवीन छत आणि सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये निधी आशुतोष दादांनी दिला असून प्रगतीपथावर असलेली ही कामं आता लवकरच पूर्णत्वास येणार आहेत.
इथं मागे हे सुसज्ज असं अमरधामाचं काम इथे चालू आहे. निश्चितच काही महिन्यापूर्वी जर आपण इथं बघितलं असाल तर इतकी बिकट परिस्थिती होती ती निश्चितच आता आपण बघत आहात की इथं आता हे जे शेडचं काम चालू आहे, माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी ती परिस्थिती ओळखून कोपरगाव अमरधाम करता एक विशेष प्रयत्न करून त्यांनी एक कोटी रुपयाचा निधी आपल्या या अमरधाम करता दिलेला आहे. आणि बघितलं मागं आता पूर्वी दोनच होते, आता जवळजवळ सहा ते आठ याचं सुस्थितीमध्ये जाळी करून अंत्यविधीची सोय इथं केलेली आहे. आता ही जी कामं चालू आहेत ही येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये कामं पूर्ण होणार आहेत. गैरसोय ही आपली निश्चितच दूर होणार आहे. त्यामुळे मी कोपरगाव शहर नागरिकांच्या वतीने कोपरगाव शहराचे माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांचे विशेष आभार मानतो.
अस्सलाम वालेकुम. हमारे यहाँ पर कब्रिस्तान का और मस्जिद का बहुत मसला था. यहाँ पर दीवारें नहीं थी वॉल कंपाउंड की, जिसके वजह से एक जानवर, कुत्ते, गधे, बुरे जानवर ये कब्रिस्तान में घुसते थे. ये सब मसला देखने के बाद हमको आमदार आशुतोष दादा काळे इन्होंने साढ़े बारह लाख रुपए का निधि दिया ये वॉल कंपाउंड के लिए, और हमारा एक रूम का मसला था उसके लिए, और आगे सभा मंडप के लिए भी पच्चीस लाख रुपए का निधि दिए. इसलिए हम आमदार आशुतोष काळे साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. ये वॉल कंपाउंड होने के बाद बहुत कुछ समस्या हमारी कम हो जाएगी.
न्यायालय इमारतीसाठी अडतीस कोटी, उपजिल्हा रुग्णालय सत्तावीस कोटी, I T I इमारत सात पूर्णांक अडुसष्ट कोटी, सिटी सर्वे नंबर एकशे बारा ऑब्लिक बारामध्ये ब्राह्मण समाज सभा मंडप दहा लाख रुपये, सिटी सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याण्णवमध्ये लिंगायत समाज सभा मंडप दहा लाख रुपये, सिटी सर्वे नंबर दोनशे दोन ऑब्लिक एकशे त्रेसष्टमध्ये सुतार लोहार समाज सभा मंडप दहा लाख रुपये, सिटी सर्वे नंबर एकशे पाच मधील श्री गणपती व मारुती मंदिर परिसर सुशोभीकरण करणे दहा लाख रुपये, सिटी सर्वे नंबर बहात्तर ऑब्लिक एक मध्ये बेट भागात कहार समाज सभा मंडप दहा लाख रुपये आणि बस डेपो आणि व्यापारी संकुल विकसित करण्यासाठी चौदा कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे.
या प्रगतीपथावर असलेल्या आणि मंजूर असलेल्या कामांव्यतिरिक्त नदी संवर्धन आणि घाटांच्या सुशोभीकरणासाठी वीस कोटी, ग्रामीण पोलीस स्टेशन इमारत आणि पोलीस निवासस्थानासाठी बारा कोटी, नवीन क्रीडा संकुल उभारण्यासाठी बारा कोटी रुपये, खंदक नाला सुशोभीकरणासाठी दहा कोटी, नगर परिषद हद्दीतल्या जागेत व्यापारी संकुल उभारण्यासाठी दहा कोटी, कोपरगाव शहरातल्या विविध मंदिरांसाठी नियोजित विकास निधी पाच कोटी रुपये, नगरपालिका कर्मचारी वसाहत विकसित करण्यासाठी चार कोटी, शुक्लेश्वर देवस्थान विकसित करण्यासाठी दोन कोटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह विकसित करण्यासाठी दोन कोटी, कोपरगाव इथलं कारागृह विकसित करण्यासाठी दोन कोटी, आदिवासी सभागृह विकसित करण्यासाठी पन्नास लाख, म्हाडा अंतर्गत सर्वांसाठी घरे या योजनेनुसार चारशे कुटुंबांना नवीन घरं दिली जाणार. शहरातील सर्व प्रमुख चौक सुशोभित करणं, कोपरगाव शहर, उपनगरातील तसंच हद्दवाढ झालेल्या भागातले रस्ते आणि गटारींसाठी स्वतंत्र प्रस्ताव पाठवलेत. नगर परिषद हद्दीतील ओपन स्पेस डेव्हलपमेंट आणि बगीचा करणं तसंच ओपन जिम साहित्य आणि खेळणी साहित्य उपलब्ध करून देणं, शहरातल्या व्यावसायिकांना स्वतंत्र हॉकर झोन आणि मोठ्या रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी सिग्नल व्यवस्था कार्यान्वित करण्याचं नियोजित आहे.
तीन वर्षात amdarashutoshkale यांनी कोपरगाव शहराच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवून निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची वचनपूर्ती करून दाखवली आहे. मात्र अजूनही विकासाचे उर्वरित प्रश्न सोडवण्यासाठी गरज आहे कोपरगावकरांच्या सहकार्याची. त्यातूनच समृद्ध कोपरगाव निर्माण होईल यात शंकाच नाही.